माझ्या फिशरीज आणि रजिस्ट्री मध्ये मी कसा करू शकेन त्यासाठी ह्या सगळ्या तरुण आमच्या सहकार्याने आम्हाला काही महत्वाचे सजेशन दिलेले आहेत आमचे प्रॉब्लेम ऐकलेले आहेत आणि त्याच्यावर प्रॉब्लेम सॉल्ग काय काय ऍक्टिव्हिटी एक होऊ शकते त्या संदर्भात आम्हाला थोडी माहिती दिलेली आहे मी पुढे काही बोलण्या अगोदर दोघींजींना मी विनंती करेन की एकंदरीत याचा पूर्ण उद्दिष्ट काय होतात ते आपल्याला सांग

आर्टिफिशियल इंटेलिजन्स कृत्रिम स्टेकिंग टेकिंग वर्ल्ड बाय स्ट्रॉंग म्हणजे एक फार मोठ सुनामी येत आहे आणि हे जे सुनामी आहे ह्याच्यासाठी भारतला सज्ज करून कसा अग्रिम देश करायचा हे आमची त्याच्या माग संकल्पना आहे हे जेव्हा आम्ही सोळा इंटर्न्स आणलो होतो तर एआय पॉलिसी फॉर भारत आणि ए आय फॉर रुरल भारत त्याच्यासाठी मला कोणी सांगितलं की तुम्ही म्हणतात म्हणा आणि याची हेल्प करा तर ते माझं मेंटरशिप वॉज इम्पॉर्टंट ओवर इयर पण त्यांचा प्रयास होता आता जेव्हा आपण हे एक आय पॉलिसी फॉर भारत किंवा एआय रुरल भारत करतो तर हे दोन्ही इंटरसेक्शन पोर्ट आणि फिशरीज मध्ये पण लागू होतात आणि इथं काय झालं तर रेव्हेन्यू कसं अपलिफ्ट करायचं काय झालं तर लास्ट माईल अंत्योदय हो कसं करायचं लास्ट फिशरमॅन त्याचं बेनिफिट कसं घ्यायचं इथं लिकेज कधी झालं तर थांबायचं काही अप्रिय घटना घटू शकते तर काय डिपार्टमेंट सँक्शन करतात का फिशरीज इज लाइक फ्रंट लाइन टू द पोस्ट माग गृह मंत्रालय पण असतं माग डिफेन्स मंत्रालय पण असतं तर काही इनपुट तिथून पण तिथं जाऊ शकतात सो एक कॉन्स्टंट हँडशेक बिटवीन स्टेट डिपार्टमेंट्स बिटवीन यू नो दिस डिपार्टमेंट अँड अदर डिपार्टमेंट आणि ऑल द वे टू द फिशरमॅन त्याच्यासाठी पॉलिसी किंवा डिजिटल किंवा गव्हर्नन्स पारदर्शिता ट्रान्सपेरन्सी हे सगळं कसं कल्मिनेट करायचं बोला त्याच्यापतींनी ज्या प्रकारे सागरी आम्हाला लक्ष केंद्रित केलं होतं मधल्या काळात आपल्या शासनाचे दुर्लक्ष झाले सोबत सरकार घटना घडली अशा घटना रोखण्यामध्ये या एआयचा वापर कशा प्रकारे करता येऊ शकते चांगला प्रश्न मुद्दा आहे आज आपल्या सातशे वीस किलोमीटरच्या किनारपट्टीवरून ए आय चा वापर हा मोठ्या प्रमाणामध्ये होऊ शकतो जेणेकरून डिजिटलायझेशन किंवा बाहेरून कुठलेही अनैतिक अनैधिकृत कोणी आपल्या बाउंड्री मध्ये कोणी पाऊल टाकला तर लगेच च्या माध्यमातून ते आयडेंटिफाय होऊ शकतो आम्हाला सिग्नल मिळू शकतो आणि तेव्हा तेव्हा जसं सांगितलं आम्ही नेव्ही असो किंवा आर्मी असो त्यावेळी तेव्हा त्यांना आम्ही कळू शकतो ते जे काय जो जो काही क्षण असतो जेव्हा आता उदाहरण सव्वीस अकराच्या काळात पण जेव्हा ते लोकांनी आपल्या मुंबईच्या किनारपट्टीवर एंट्री केली तेव्हा अगर योग्य पद्धतीने आपण अलर्ट झालो असतो तेव्हा अगर योग्य पद्धतीने आपल्याकडे माहिती आली असती तर पुढचा सगळा धोका टाळला असता आणि म्हणूनच आज जे काही हे तरुण विद्यार्थी आपल्या समोर बसले ए आय या क्षेत्रामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये त्यांनी त्यांच्याकडे आहे म्हणजे आज हे फक्त काही विद्यार्थी समोर आले तर अमेरिकेपासून पण काही विद्यार्थी आता मायाशी बोलले त्यांनी काय आयडिया शेअर केला जेणेकरून एआयच्या माध्यमातून आमच्या किनारपट्टीला अजून सुरक्षित ठेवणं हा जो काही आपल्या सगळ्यांचा हेतू होता तो आजच्या ह्या बैठकीच्या निमित्ताने पुढे जात असताना मला दिसतो तर मध्यमंतर तुम्ही पूर्वी सुद्धा आधी घेतली होती विशेषतः वेने आणि बांगलादेशी मच्छीमार मोठ्या संख्येने कोटिनवरती आहेत तर ए आयच्या मदतीने आयडेंटिफाय करदल तेव्हा बनावट आयडी मोठ्या संख्येने यांच्यामध्ये दिसून येत आहे बक्षिमानाचे तसे बांगलादेशन आमच्या करून मित्रांनी दिले की फेस रेकग्निशन आणा मला करायची आदित्य होता तुम्ही जे आहे ते ओके फेस रेकग्निशन तुम्ही आण जेणेकरून जी पोर्ट तुमची आहे की तुमची आहे का आता उदाहरण फोन वर फेस रेगिनेशन आलेला आहे हा फोन खरंच तुमचा आहे त्याच पद्धतीने आयडेंटीफाय होतो तर पद्धतीने एआयचा वापर फेस रेकग्निशन सारख्या टेक्नॉलॉजीने करून आपण त्याच्यामध्ये जे काही डिसिप्लिन आणायचं आहे शिस्त आणायची आहे की त्या माध्यमातून आणू शकतो असं एक चांगलं सजेशन त्याच्याकडून आलं जे तुमच्या प्रश्नाला ते योग्य उत्तर देतात नवीन वापर करतोय अधिकाऱ्याने असं काही मार्गदर्शन केलं जाणार काही चांगला प्रश्न चर्चा आमच्याकडे आलेली आहे आम्ही बोलतो तुम्ही विचार करताय विचार पण जे अधिकारी निर्णय घेण्यासाठी खुर्चीवर असतात ते योग्य वेळेत आणि योग्य पद्धतीने तो निर्णय घेतायत का त्याहीसाठी आम्ही विनंती केली आहे की आपल्याकडून काही एआयच्या माध्यमातून काही सजेशन असतील जेणेकरून पूर्ण प्रक्रिया ट्रान्सपरंट असली पाहिजे

नरेंद्र महाराजांबद्दल मुंबई नवीन केलं त्यावर मुंबई पुणे बोलले सर की सरकार येण्यामध्ये साधू संतांचा मोठा वाटा होता असं नरेंद्र महाराज म्हटले होते त्यावरती बोलले म्हणतात की तुम्ही धार्मिक ध्रुवीकरण मतांचं असाल तर तुम्ही साधू आणि म्हणता नाही काँग्रेस हे हिंदू द्वेष्ट हा पक्ष आहे मुस्लिम लीगचा हा एक दुसरा बी मुस्लिम लीग ची एक बी टीम असल्यामुळे कुठलाही काँग्रेस नेत्या करून तुम्ही कधीही हिंदू साधू संतांचा मान करताना तुम्हाला कधी मान आणि सन्मान करताना तुम्हाला कधीच दिसणार नाही मुळामध्ये आज महाकुंभ चालू आहे महाकुंभचे उद्या महाशिवरात्रीच्या निमित्ताने महाकुंभचे शेवट होणार आहे तुम्हाला राहुल गांधी तिथे स्नान करताना दिसले का त्यांच्या विचाराचे काही लोक तुम्हाला निर्देश